हां.
हे पहा गोरखनाथ, की तुम्ही या सामाजिक, आध्यात्मिक, राष्ट्राकरता, देशाकरता, भागाकरता, समाजाकरता जे काही काम केले, एक अस्मरणीय काम आहे, कौतुक करणारं काम आहे, हे सामान्य काम नाही.
होय. होय, होय. नक्की. होय, होय. होय.
आणि म्हणून याकरता तुम्ही या महाराष्ट्रामध्ये फिरताना जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये, वाडीमध्ये, वस्तीमध्ये सगळ्या जनतेकरता भेट घ्या, रामाचा प्रसादही त्याला द्या.
होय. हं. होय. होय.
भेट ही प्रसादच आहे.
हां, नक्की. हां.
भगवंत या युगामध्ये भेटले म्हणजे ते प्रसाद आहे ना.
खरंच. हां.
आणि यथाशक्ती या सेवेमध्ये तुम्ही पंगू असताना एवढं मोठं काम केलं आहे, त्याच्यामध्ये या जनतेला सुख लाभावं, भागाचा विकास व्हावा, जनता जगावी, नियत काय समजा ही निसर्ग व्यवस्थित चालावा, सुखी समाधानी व्हावं, तुम्हाला त्याच्यामध्ये समाधान मिळावं, अशा प्रकारे तुम्ही संपर्क साधा.
होय. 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 होय, होय. नक्की.
तुम्हाला काही कुठे कमी पडणार नाही.
नाही.
तरुण मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, अधिकारी आहेत, पदाधिकारी जे असतील त्यांच्याशी भेटा.
होय.
त्याने हे सगळी मंडळी तुमच्या खाली आहे.
हां, हां.
सामाजिक कार्यामध्ये तुकोबाराया चौकीवाले काय स्वर्गात आत गेले वरती.
हां, हां. होय.
ज्ञानेश्वर महाराज तसंच झालं.
होय.
महान साधू संत, तशापैकी एक प्रक्रिया आहे, संतांची प्रक्रिया आहे.
हां, हां.
भगवंताला भेटून येणे हे काही सोपं नाही, परिश्रम आहे.
होय, होय.
आणि याच्याकरता प्रयत्न करा, तुम्हाला यश मिळेल.
नक्की.
मी आटपाडी तालुक्यातील एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता आणि एक ख्यातनाम वक्ता आणि खंदा नेता म्हणून काम केलं आहे, एक अभ्यासू नामवंत लढाऊ कार्यकर्ता आहे.
हां.
अशा प्रकारे मी ज्ञानेश्वर जयसिंग पाटील, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध आणि तपोवृद्ध असणारा माणूस, मी तुम्हाला सदिच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हां. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.